कुणकवळे गावची ग्रामदेवता श्री दुर्गादेवी मंदिराचा 15वा कलशारोहण वर्धापन दिन सोहळा रविवार दिनांक 18 मे 2025 ते सोमवार 19 मे रोजी होणार साजरा. विविध कार्यक्रमांचे आयोजन. कुणकवळे गावाची ग्रामदेवता श्री दुर्गादेवी मंदिराचा 15वा कलशारोहण वर्धापन दिन सोहळा रविवार दिनांक 18 मे 2025 ते सोमवार 19 मे रोजी साजरा होणार आहे. या निमित्ताने धार्मिक, सामाजिक, सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. या निमित्ताने रविवारी 18 मे 2025 रोजी सकाळी 6 वाजता षोडशोपचार पद्धतीने देवीची पूजा, 8 ते 11 रक्तदान शिबिर, सकाळी 9 वाजता नवचंडी होम हवन, दुपारी 2:30 ते 4 वाजता महिलांकरिता अंताक्षरी, सायंकाळी 4 वाजता होम मिनिस्टर, सायंकाळी 6 वाजता सांज आरती, रात्र 8:30 वाजता विद्यार्थी गुणगौरव तसेच मुलांचे सांस्कृतिक कार्यक्रम. सोमवार दिनांक 19 मे 2025 सकाळी 6 वाजता षोडशोपचार पद्धतीने देवीची पूजा, सकाळी 6:30 वाजता दुर्गाभिषेक, सकाळी 7 वाजता सामुदायिक दुर्गाभिषेक, सकाळी 9 वाजता नवचंडी होम हवन, दुपारी 12:30 ते 1 महाआरती, दुपारी 1 ते 3 महाप्रसाद, सायंकाळी 7:30 सांज आरती, रात्र 9:30 वाजता जय हनुमान नाट्य मंडळ ओरोस तालुका सावंतवाडी यांचा महान पौराणिक दशावतार नाट्यप्रयोग असे कार्यक्रम होणार आहेत. तरी भाविकांनी सोहळ्यात सहभागी व्हावे असे आवाहन श्री दुर्गादेवी मंदिर देवस्थान मंडळ मुंबईचे अध्यक्ष श्रीकृष्ण राणे व सरचिटणीस शंकर घाडीगावकर आणि श्री दुर्गादेवी मंदिर देखभाल समिती अध्यक्ष चंद्रकांत पोळ, सचिव जयवंत तेली यांनी केले आहे.
मालवण तालुक्यातील कुणकवळे गावची ग्रामदैवता श्रीदेवी दुर्गादेवी मंदिर देवस्थान मंडळ मुंबईच्या वतीने या मंदिरामध्ये 15वा कलशारोहण वर्धापन दिन सोहळा मोठ्या उत्साहात साजरा होणार आहे. हा सोहळा 18 मे आणि 19 मे या 2 दिवसीय विविध कार्यक्रमातून साजरा होणार आहे. अतिशय जागृत आणि नवसाला पावणारी देवी म्हणून या देवीची ख्याती आहे. या ठिकाणी सर्व दूरवरून भक्तगण येतात. हा कलशारोहण वर्धापन दिन सोहळा देखील यावर्षी मोठ्या उत्साहात साजरा होणार आहे. आपण जाणून घेऊया की तिथल्या मानकऱ्यांकडून की कशा पद्धतीने या सोहळ्याचं नियोजन केलेलं आहे.
आता देवीची पूजा केली जाते. सकाळी 8 ते 11 रक्तदान शिबिर होणार इथे. सकाळी 9 ते 9 वाजता नवचंडिका होम हवन होणार, चालू होणार. दुपारी 2:30 ते 4 वाजेपर्यंत महिलाकरिता अंताक्षरी होणार. सायंकाळी 4 वाजता होम मिनिस्टर हा कार्यक्रम इथे होणार. सायंकाळी 6 वाजता सांज आरती म्हणजे देवीची सांज आरती होणार. रात्री 8:30 वाजता विद्यार्थी गुणगौरव तसेच मुलांचे सांस्कृतिक कार्यक्रम. सोमवार दिनांक 19 मे 2025 सकाळी 6 वाजता जशी नेहमीची पूजा करतो त्याप्रमाणे पूजा होणार. सकाळी 6:30 दुर्गा अभिषेक, सकाळी 7 सामुदायिक अभिषेक म्हणजे सर्व भाविकांचे जे कोण कोण फॉर्म भरतात त्यांचे सामुदायिक अभिषेक. सकाळी 9 वाजता नवचंडिका होम हवन पुन्हा सुरू होणार. दुपारी 12:30 ते 1 महाआरती होणार. दुपारी 1 ते 3 महाप्रसाद म्हणजे भोजन. सायंकाळी 4 वाजता भजने म्हणजे सांस्कृतिक भजने. हां, वाडीतील प्रत्येक वाडीतील भजने. सायंकाळी 7:30 वाजता सांज आरती. रात्री 9:30 वाजता जय हनुमान नाट्यमंडळ ओरोस तालुका सावंतवाडी यांचा महान पौराणिक दशावतार नाट्यप्रयोग. सर्व भाविकांनी ह्या संधीचा लाभ घ्यावा आणि माऊलीच्या दर्शन घ्यावं.
Number 1 Nirdhar news, Kunkavale.